बीड जिल्ह्यातल्या सौंदाना येथील सरपंचांचा अपघात की घातपात? पहिल्यांदाच समोर आली एक मोठी बातमी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण राज्यभरात गाजत असताना आता बीडमधून आणखीन एक धक्कादायक बातमी समोर आली आहे आणि ती म्हणजे बीडमध्ये आणखीन एक सरपंचाचा मृत्यू झालेला आहे. अभिमन्यू क्षीरसागर असं या सरपंचाचं नाव असून ते परळी तालुक्यातील सौंदाना गावचे सरपंच आहेत. राखेची वाहतूक करणाऱ्या टिप्परनं त्यांना उडवल्याची माहिती समोर येत आहे. हा अपघात शनिवारी सायंकाळी परळी तालुक्यातील मिरवड फाट्यावर घडलेला आहे आणि दुचाकीवरून जात असताना त्यांना टिप्परनं उडवलंय. दरम्यान हा अपघात होता की घातपात अशी चर्चा सुरू असताना आता एक मोठी बातमी समोर आली आहे. अभिमन्यू क्षीरसागर यांच्या अपघाताप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर येथील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. हा घातपात नसून अपघातच आहे अशी प्रतिक्रिया येथील ग्रामस्थांनी दिली आहे. परळी तालुक्यातील सौंदाना येथील सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांच्या दुचाकीला राखेची वाहतूक करणाऱ्या वाहनाने धडक दिली. हा अपघातात क्षीरसागर यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातात परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या अपघाताला कारणीभूत असलेल्या चालकाला तात्काळ अटक करावी अशी मागणी ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी केलेली आहे. क्षीरसागर यांचे कोणाशी वैर नव्हते, सगळ्यांशी मिळून मिसळून वागणारे ते सरपंच होते. त्यामुळे यात कुठलाही घातपात झाल्याचा संशय आम्हाला नसल्याचं ग्रामस्थ यांनी सांगितलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.